अंबरनाथमध्ये नगरपालिका निवडणुकांचा प्रचार जोरात सुरू असून अनेक वरिष्ठ नेते सभांच्या माध्यमातून उमेदवारांच्या पाठीशी उभे राहत आहेत. मोठ्या प्रमाणात गर्दी, जनसंपर्क आणि प्रचारामुळे शहरात राजकीय वातावरण तापले. दरम्यान खुंटवली येथे मनीषा वाळेकर यांच्या जाहीर सभेत घडलेली एक घटना सध्या अंबरनाथमध्ये चर्चेचा विषय ठरत आहे. या सभेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते. त्याच दरम्यान स्टेजवर एक अनपेक्षित प्रसंग घडला. शिवसेना प्रमुख अरविंद वाळेकर यांनी एका फोटोग्राफरला चक्क स्टेजवरून ढकलल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. उपस्थित नागरिकांनी ही घटना प्रत्यक्ष पाहिली असून त्याबाबत मोठी चर्चा रंगताना दिसत आहे. नेत्यांच्या वर्तनाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. मंचावर आदर्श, विकास आणि जनहिताच्या गोष्टी सांगणारे नेते परंतु मागच्या बाजूला अशा प्रकारची वागणूक देत आहेत. नेते शब्दांनी नव्हे तर त्यांच्या कृतींनी ओळखले जातात आणि ही कृती अंबरनाथकरांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण करून गेले.
जिंदाबाद जिंदाबाद. एकनाथजी शिंदे साहेब आगे बढ़ो. एकनाथजी शिंदे साहेब आगे बढ़ो. शिवसेना जिंदाबाद जिंदाबाद. गाना गाना शिवाजी.